दैवाचा खेळ. आई, येते गं मी, असा आवाज देत मीनाक्षीने गाडीला किक मारली. हळूहळू गाडीचा वेग वाढवत मीनाक्षीची गाडी रस्त्यावरून धावत होती. गाडीचे ब्रेक तिच्या हातात होते, म्हणून ती गाडीचा कमी जास्त वेग नियंत्रणात आणत होती. पण तिच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. तिला नकोशा वाटणाऱ्या आठवणी मनाच्या खोल कप्प्यातून वर येत होत्या. त्यांना कुठल्याही प्रकारचा ब्रेक लावता येत नव्हता. त्याचं कारणही तसंच होतं. आजच्याच दिवशी तिचं आणि राहुलचं लग्न झालं होतं. मीनाक्षी दिसायला खूप सुंदर होती, शिकलेली होती. तिच्या रूपाला बघूनच राहुलने तिला लगेचच पसंत केलं होतं आणि लग्नही केलं होतं. राहुलही अतिशय राजबिंडा म्हणावा असा होता. मीनाक्षी तर खूप खुश होती, कारण तिला सर्वच मनासारखं मिळालं होतं. सासर सदन होतं. कशाचीही कमी नव्हती. थोडक्यात काय, दृष्ट लागण्यासारखंच सर्व काही होतं. राहुलचंही मीनाक्षीशिवाय पान हलत नव्हतं. पण म्हणतात ना, नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. लग्नाला 6 महिने झाले असतील आणि अचानक मीनाक्षीच्या मानेवर एक पांढरा चट्टा उमटला. सुरुवातीला तो लहान होता, पण नंतर नंतर तो नजरेत येईल इतपत वाढला होता. तिने राहुलला सांगितले, राहुल, हे बघ ना, काय उठलं आहे, जातच नाही. तिच्या मानेवरचा डाग पाहून राहुल भडकला. हे काय कोडं, तू फसवलंस आम्हाला. तू लग्नाआधी का नाही सांगितलंस? नाही रे राहुल, मला आत्ताच दिसत आहे हे. राहुल तिच्याकडे पाहून म्हणाला, मी तुला असं कुरूप झालेलं पाहू शकत नाही. ते काही नाही, तू आत्ताच्या आत्ता घरातून चालती हो. मला तुझ्यासोबत संसार करायचा नाही. राहुल आणि त्याच्या घरच्यांनी अदलीमधली कुठलीही स्टेप न घेता मीनाक्षीला तिच्या माहेरी सोडून दिलं. ते कायमचंच. मीनाक्षी आणि तिच्या कुटुंबावर तर आभाळच कोसळलं होतं. काय करावं त्यांना सुचत नव्हतं. मीनाक्षीला खूप वाईट वाटलं होतं. तिचं मन ती एकटी असली की अनेक प्रश्न विचारत असे. राहुल, अरे किती तडकाफडकी निर्णय घेऊन मोकळा झालास रे. अरे एकदा तरी म्हणायचं होतंस ना की काळजी करू नको, आपण डॉक्टरांकडे जाऊ म्हणून. आता खूप आधुनिक उपचार निघालेत, आपण प्रयत्न करून बघू. अरे तुझ्या बाबतीत असं काही घडलं असतं तर मी नसतं सोडलं तुला. कारण मी तुझ्याशी लग्न केलं होतं फक्त सोपस्कार म्हणून नाही, तर सप्तपदीची 7 वचनं 7 जन्म पाळण्यासाठी, निभवण्यासाठी. 7व्या वचनानुसार कोणत्याही परिस्थितीत एकमेकांसोबत न डगमगता उभं राहण्यासाठी माझी तयारी होती. तू मात्र मागे सरकलास. अरे आपल्या हिंदू धर्मात लग्न हे केवळ 2 शरीरांचं नाही तर 2 आत्म्यांचं मिलन असतं.
पवित्र अग्नीसमोर सात फेरे घेत नवऱ्याने सर्व वचन आणि सर्व नियम मान्य केल्यावरच पत्नी आपला हात पतीच्या हातात सोपवते. मग तू काही वचन विसरलास. सप्तपदी घेताना आपण दोघांनी एकमेकांना दिलेलं वचन, प्रत्येक सुखदुःखात एकमेकांना सोबत राहू हे वचन तू विसरलास आणि मला एकटं पाडलंस. असे एक ना अनेक प्रश्न ती एकांतात स्वतःलाच विचारत होती आणि अश्रूंबरोबर त्याची उत्तरं न मिळताच ते धुवून जात. मीनाक्षी डॉक्टरांकडे गेली. निदान झालं होतं. कुठलाही ठाम कारण नाही. कुठल्याही वयात कोणालाही होणारा आजार कोणाचंही आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतो. शेवटी मीनाक्षीने परिस्थितीचा स्वीकार केला. जे झालं ते झालं आणि मनाने खंबीर बनली. आता रडत नाही बसायचं. हे आयुष्य माझं आहे. हे मी माझ्या मनाप्रमाणे जगणार. ती हुशार होती. तिने शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. त्यात तिच्या आईवडिलांनी तिची साथ दिली. मीनाक्षीने मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतलं. मन लावून अभ्यास केला आणि एक निष्णात I surgeon बनली. ती हुशार असल्याने एका नामांकित हॉस्पिटलमध्ये नोकरीला लागली. विचारांच्या तंद्रीतच हॉस्पिटल कधी आले हे तिला कळलेच नाही. तिने गाडी पार्किंगमध्ये पार्क केली आणि विचारातच तिच्या केबिनमध्ये गेली. नर्सने तिला गेल्याबरोबर एक emergency accidental eye injury patient असल्याचे सांगितले. तिने फाईल बघितली. फाईलवर नाव होते राहुल पाटील. तिने दीर्घ श्वास घेतला आणि ऑपरेशन थिएटरमध्ये प्रवेश केला. टेबलवर राहुल झोपला होता. तिने खूप प्रयत्न केला, परंतु डोळ्याला गंभीर इजा झाली होती. त्यामुळे ती राहुलचे डोळे नाही वाचवू शकली. शेवटी ज्या डोळ्यांनी सौंदर्य पाहायचे होते तेच देवाने हिरावून घेतले. मीनाक्षी स्तब्ध होऊन पाहत होती राहुलकडे. आणि कुठूनतरी गाण्याच्या ओळी कानावर पडल्या. खेळ कुणाला दैवाचा कळला, दैव भोगण्या कधी कुणा टळला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.